नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे पैठण, आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. तुरीचा बाजारभाव आवक आलेली आहे दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे एकशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे पंचवीस, तर जास्तीचा दर सुद्धा सहा हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहासष्ट रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये.